चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आज आपण इथे दुर्वांकूरमध्ये प्रेस कॉन्फरन्स निमित्त आपण इथे एकत्र आलेलो आहोत. यावर्षी आपल्याला सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बरोबर पंचवीस वर्ष पूर्ण होतात आहे. सात फेब्रुवारी नव्याण्णवला आपण निंबाळकर तालमीजवळ सांगली बँकेच्या वरती आपण आठशे स्क्वेअर फुटामध्ये C M S computer institute म्हणजे Suryadatta institute of computer technology S I C T ची स्थापना केली. आणि नंतर तिथे आपण सॉफ्टवेअर, हार्डवेअर, मायक्रोसॉफ्ट नॉवेल आणि सी एम एस, त्यावेळेस प्रचंड डिमांड होता नाईन्टी एट नाईन्टी नाईनला, ते सुरू केलं. आणि त्याला वर्षा उसगावकरजी आणि दराडे साहेब आले होते इनॉग्रेशनला आणि अण्णा हजारे साहेब. मला आजही तो दिवस आठवतो. आपली प्रेस कॉन्फरन्स घ्यायच्या आधी मी त्या जागेत परवा जाऊन आलो. सर्वप्रथम मी एक तारखेला परमपूज्य श्री गोविंद गिरिदेवजींच्याकडे भेटायला गेलो मॉडेल कॉलनीमध्ये. त्यांनी त्यांचं लगेच कन्सेंट दिलं, Suryadatta the saint of modern India for spreading value based education, spirituality and ancient wisdom. तर हा सगळ्यात मोठा आमच्याकरता सन्मान आहे. फक्त त्यांनी सांगितलं की चार ते अकरा म्हणजे किंवा पाच ते अकरा या कुठल्याही दिवशी तुम्ही आम्हाला तिथे येऊन हा पुरस्कार द्या, कारण की मला तिकडून इकडे येणं म्हणजे चार तास, दोन तास जायला आणि दोन तास यायला, अर्धा तास आमच्याकडे. अन्यथा मी त्याच्यानंतर चौदा तारखेनंतर येईन, अन्यथा मी पुढच्या वर्षी येईन. तर हे आपला एकच हा पुरस्कार असतो, Suryaratna the saint of modern India for respective category. म्हणजे यांची कॅटेगरी स्पिरिच्युअलिटी आणि आपला सर्व सर्वांना माहिती आहे भागवत आणि वेद संस्कृती त्यांनी गेले सदोतीस वर्ष अखंडित ते याचा प्रसार करत आहे. त्यांच्याविषयी मला आपल्याला सांगण्याची गरज नाही. तर हे पहिलं अवॉर्ड आहे आपलं, the saint of modern India. नंतर आपले लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड असतात. यावर्षी आपल्याला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून पंचवीस अवॉर्ड आपण देत आहोत. दरवर्षी याच्यापूर्वी देखील वीस ते चोवीस पर्यंत दिलेले आहेत. आणि नंतर सिलेक्ट फ्यू अवॉर्डीज त्यांचे स्पीचेस देतील, कारण ते त्या स्टेजवरतीच असतात. सेंट ऑफ मॉडर्न इंडिया नंतर लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड जे आहे ते आहे प्रभाकर कोरेजी, is a founder of K L E society. आणि के एल ई सोसायटीच्या अंदर भरपूर medical colleges all over the world आणि एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स आणि सोशल वर्क त्यांचं आहे. Prabhakar Kore former M L A देखील आहेत का एम पी आहेत.